कामगार एकतेचा विजय असो. कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार स्वतंत्र समितीचा.
बांधकाम कामगार संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. बांधकाम कामगार संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. हक्क मागणी आमच्या हक्काच्या, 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 मागणी आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब एक है, हम सब एक है. महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
महाराष्ट्र बांधकाम कामगार कृती संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
हम सब हम सब लड़ेंगे, लड़ेंगे,
एक है, एक है, जीतेंगे, जीतेंगे. माझं नाव सागर रामभाऊ तायडे, मी अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य बांधकाम स्वतंत्र कृती समिती. आमच्या मागण्या आहेत की सरकारने आमच्यासाठी जे कल्याणकारी बोर्ड बनवलं तर ते कामगाराच्या कल्याणासाठी असलं पाहिजे. पण कामगाराच्या कल्याणासाठी कायदा असून सुद्धा, योजना असून सुद्धा कामगारांना भांडे वाटप, पेटी वाटप केल्या जाते. त्या भांडे वाटप, पेटी पेटी वाटपमध्ये अधिकारी, कर्मचारी, दलाल हे लोक कमिशन खातात. ते बंद झालं पाहिजे. कारण केंद्र सरकारचा कायदा आहे, सुप्रीम कोर्टचा आदेश आहे की कामगारांना भेटवस्तू देऊ नका, रोख रक्कम द्या. मोदी साहेबांनी दोन हजार चौदा आल्यानंतर देशामध्ये हे सांगलं की भेटवस्तू देऊ नये, रोख रक्कम त्या खात्यावर जमा झाली पाहिजे कामगाराच्या. त्या कायद्यानुसार कामगारांना कल्याणकारी योजनेचा लाभ भेटत असेल तर त्या कामगारांना ते पैसे भेटले तर तो कुटुंबामध्ये त्याच्या गरजा पूर्ण करू शकतो. पण हे जे भांडे बाहेर गेले तर तीन हजाराचे भांडे ते आता बारा हजाराला विकले जातात, त्याची किंमत काहीच कामा नाही, ते घरात नुसतं पडून राहतात, ते घरात शोभा देण्याची वस्तू नाही आहे. पण तोच जर पैसा जर कामगाराच्या खात्यात आला तर मुलांच्या शिक्षणासाठी, आईवडिलांच्या दवाखान्यासाठी, बायकोच्या बाळंतपणासाठी किंवा अनेक गोष्टीसाठी वापरू शकतो. ते होत नाही म्हणून आम्ही ते एक प्रश्न तो लावून धरला. तिसरी दुसरी एक घटना आहे की बा आपल्याला कामगार कायद्यानुसार, ट्रेड युनियननुसार ज्या ट्रेड युनियन नोंदणीकृत आहेत त्या का नोंदणीकृत कामगाराच्या प्रतिनिधींना सोबत घेऊन कामगारांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, त्यांची नाव नोंदणी झाली पाहिजे, त्यांचे जे आर्थिक लाभ देण्याचे जे काही योजना असेल त्या योजनेतल्या ज्या काही अडचणी असेल ते कामगार प्रतिनिधींना सोबत घेऊन सोडवल्या पाहिजे. असा कायदा असून हे कल्याणकारी बोर्ड बरेच दिवसापासून त्या कल्याणकारी बोर्डवर कामगार प्रतिनिधी नाही, मालक प्रतिनिधी नाही. तर आमची मागणी आहे की कायद्यानुसार एक तर कामगार प्रतिनिधी घेण्यात यावे आणि कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये कुठल्याही कामगाराचे प्रश्न असेल तर कामगार संघटनेच्या प्रतिनिधीला सोबत घेऊन तो प्रश्न सुटला पाहिजे, चर्चा करून मार्ग निघाला पाहिजे, कायद्याच्या ज्या यो चौकटीमध्ये ज्या योजना आहेत त्याचा लाभ भेटला पाहिजे. तो होत नाही म्हणून आम्ही हा जन कामगार जन आक्रोश मोर्चा आज आयोजित केला होता. आम्ही दोन हजार चोवीस पासून कंटिन्यू या पत्रव्यवहार करतो की आम्हाला या समस्येसाठी आम्हाला वेळ देण्यात यावी, तारीख देण्यात यावी, पण कामगार आयुक्ताकडून किंवा प्रधान सचिवाकडून, मुख्य सचिवाकडून आम्हाला वेळ दिला जात नाही. व्यक्तिगत चर्चा करायला बोलावलं जाते, तिथे चाय बिस्किट भेटते, पण प्रश्न लेखी होत नाही, त्यामुळे त्याची नोंद होत नाही. त्यामुळे आमच्याकडे जे कामगार संघटनेच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर संघटना आहेत, त्या संघटनेचे पदरी एकत्र होऊन सर्व नोंदणीकृत संघटना आहेत त्यांच्या वतीनं आम्ही हे जन कामगार जन आंदोलन आज पुकारलं होतं. आणि आज आमचे शिष्टमंडळ जाऊन कामगार मंत्र्याला भेटलं आणि त्याने सांगितलं की आपण याच्यावर चर्चा करू, पुढच्या पंधरा दिवसामध्ये चर्चा करून आपण मीटिंग बोलावू. आमचंही पहिल्यापासून म्हणणं आहे, सरकारचं धोरण आहे की दर दोन महिन्यानंतर कामगार संघटना, मालक प्रतिनिधी आणि मंडळाचे प्रतिनिधी तीन तिघ तिघेही लोक एकत्र बसून ज्या समस्या असेल, ज्या अडचणी असेल ते दूर केल्या पाहिजे. यासाठी आपण सतत चर्चा केली पाहिजे, कुठल्या भागामध्ये कुठल्या कामगारांना काय अडचणी आहेत. आमच्या कामगारांचं फक्त रक्त चेक केलं जाते, पण रक्ताचा रिपोर्ट दिल्यानंतर पुढे काय झालं याचा काहीच उपयोग नाही आणि त्याचं ऑडिट होतच नाही. पण हॉस्पिटल त्या कामगाराच्या नावावर चौदा हजार, सतरा हजार, वीस हजार, साठ हजार बिलं घेतल्या जाते. दुसरं, कामगारांच्या मुलांना शिक्षण निधी आहे, शिक्षक निधी भेटल्यानंतर दरवर्षी मुलगा पास होतो, तो पा सातवीतून, पाचवीतून, आठवीतून पुढे गेला तर त्या मुलांना त्या शाळा चालू व्हायच्या अगोदर त्याच्या त्या निधी भेटला पाहिजे. त्याला वेळेवर ते क्लेम दाखल होत नाही आणि त्याला तो लाभ भेटत नाही. नंतर सांगलं की तुमची तारीख निघून गेली, याला जबाबदार कोण? त्यातून प्रशासकीय अधिकारी म्हणजे जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी फक्त पाच सहा आहेत, पण नव्वद टक्के जे काही सिस्टम आहे कल्याणकारी बोर्डाची सर्व कंत्राटी कामगारावर चालते. आणि कंत्राटी कामगार चालल्यामुळे कंत्राटी कामगार जो कर्मचारी आहे तो बिना कमिशन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. सरकार सांगते आम्ही कामगाराची एक रुपया नोंद घेतो, एक रुपया नोंद घेतो, पण हा कामगार बिना पैसे घेतल्याशिवाय त्याचा अर्ज दाखल करून घेत नाही. किंवा त्याला त्याचं बायोमेट्रिक करायचं असलं तर त्याला सांगेल संध्याकाळी मंगळवारी सात वाजता ये सकाळी, आणि तो संध्याकाळी सात वाजेपर्यंत थांबणार, आज त्याचा नंबर आलाच नाही. प्रत्येक कामगार केंद्रावर पन्नास माणसाची नाव नोंदणी झाले पाहिजे आणि दोनशे लोकांना तो पहिलाच कार्ड देऊन ठेवतो. म्हणजे चूक तुमची आहे ना, पण त्याला माहित आहे की जेवढ्या जास्त लोकांना आपण डेट दिली की जे जास्त लोक आहेत जो पैसा देईल त्याचा नंबर लागेल. म्हणजे पन्नास माझे तुला जर पन्नास लोकांचे नाव नोंदणी आहे तर पन्नास लोकांनाच कार्ड दे ना, तर बाकी लोकांना का पडतो? म्हणजे लोक गाडी भाडे खर्च करतात, दिवसाचा मजुरी बुजवतात आणि जेवणाखाण्याचा खर्च करतात, तिथे येऊन थांबतात, नंबर लागत नाही. म्हणजे लोक एजंट मार्फत पैसे देतात दोनशे रुपये पाचशे रुपये, त्याचा नंबर लागतो, बाकी लोक एजंट राहतात. तर हा जो काही भ्रष्टाचार चालू आहे, म्हणून आमच्या कामगार संघटनेचं कृती समितीचं म्हणणं आहे की कर्मचारी, अधिकारी आणि दलाल यांची महायुती झाली आहे आणि ते भ्रष्टाचाराचे केंद्र झाले आहे, ते बंद झाले पाहिजे. कामगार संघटनेला जर प्राधान्य दिलं तर कामगार संघटना कामगारांकडून जशी वार्षिक वर्गणी घेते त्याच्या समस्या सोडवण्यासाठी सामाजिक बांधिलकीमधून कंटिन्यू काम करते आणि भारतीय राज्यघटनेनं कामगार ट्रेड युनियननुसार त्याला अधिकार दिले आहेत, तर त्यानुसार त्यांना सोबत घ्या, त्यांच्याकडून कामगारांना न्याय भेटेल आणि कल्याणकारी योजनेचा लाभ सर्वांना भेटेल.
अ, माझे नाव ज्ञानेश्वर सूर्यकांत देशमुख. अ, मी माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यातून आलोय. तर आज अ, पूर्ण महाराष्ट्रातून अ, येथे चौऱ्याहत्तर संघटनेचे विविध प्रतिनिधी आलते. प्रत्येक कामगार एक आशा घेऊन आलता की आज बारा ऑगस्ट अ, अ, बारा ऑगस्टच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्र राज्यातून येथे एक मोर्चाचं आंदोलन आपण करू आणि आपल्याला न्याय भेटेल या अपेक्षेनं भरपूर अ, लोकांनी इथं आज हजेरी लावली. पावसाचा दिवस असून कोणी ट्रेनने, कोणी वाहतुकीने, प्रश्न भरपूर आले तरी पण येथे हजेरी लावली. जसं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळला आपल्या भारताला स्वातंत्र्य भेटलं आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळला अण्णाभाऊ साठेंना याच मैदानावर, याच आझाद मैदानावर की एक घोषणा दिली होती की ये आझादी झुटी है, जे देश की जनता भुकी है. त्याच पद्धतीनं आज महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा हाल चालू इथं की योजना तर भरपूर आहेत. या मंडळाकडे सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात श्रीमंत मंडळ आहे हे बांधकाम कामगार मंडळ, सगळ्यात श्रीमंत मंडळ आहे. याच्या शाखा प्रत्येक तालुक्यात आहेत, प्रत्येक जिल्ह्यात आहेत. अशा कोणत्याही मंडळाच्या शाखा नाहीत. कोणत्याही मंडळाकडे एवढं प- कारभार कुठलाही एवढा व्यवस्थित चालत नाही, एव- एवढा या मंडळाकडे पैसा आहे, पण या पैशाचा पूर्णपणे दुर् दुर् दुरुपयोग होतोय. तर हा थांबला पाहिजे म्हणून आज आमचं शिष्टमंडळ कामगार मंत्र्यांना जाऊन भेटलं. त्यांना आम्ही सविस्तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या सांगितल्या. कामगार मंत्री अं, मंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही फक्त आम्हाला एक पत्र व्यवहार करा, आम्ही तुमची प्रत्येक महिन्याला मिटिंग लावू. जो अं, कामगार मंत्री किंवा सचिव, प्रधान सचिव आणि कामगार संघटना प्रतिनिधी आणि कामगार यांचा जो दुवा अं, जो समन्वयक आहे त्याची पण आपण स्थापना करू आणि लवकर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.